नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण कार्यालय यांचेकडील दहा नऊ दोन हजार चोवीसच्या पत्रानुसार सर्व राज्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजना व शासनाच्या इतर घरकुलांच्या ज्या योजना आहेत, प्रधानमंत्री योजनेअंतर्गत नवीन घरकुलांना मंजुरी देणे व हप्ता वितरण करणे तसेच पूर्ण झालेल्या घरकुलांना ई गृहप्रवेश कार्यक्रम घेणे शासनाने सूचित केले होते. त्यानुसार आज नरवाड ग्रामपंचायत येथे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमासाठी पंचायत समितीचे गट विकास अधिकारी ज्ञानदेव मडके, विस्तार अधिकारी सतीश इंगळे, भरत कांबळे, नरवाड ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त आदर्श सरपंच माननीय मारुती जमादार, ग्रामसेविका उज्ज्वला आवळे मॅडम, उपसरपंच अनुसया बन्ने तसेच घरकुल लाभार्थी, सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी बोलताना लोकनियुक्त सरपंच मारुती जमादार म्हणाले, सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना नरवाड गावचा सर्वांगीण विकास हेच एक ध्येय ठेवून आम्ही काम करत आहोत. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस आहे. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घरकुलांच्या लाभार्थ्यांच्या खात्यावर ऑनलाईन पहिला हप्ता जमा केला आहे. पंचायत समिती अंतर्गत हा कार्यक्रम नरवाड गावामध्ये घेण्यात आला. याबद्दल मी पंचायत समितीच्या सर्व अधिकारी यांचे आभार मानतो, असे यावेळी लोकनियुक्त सरपंच मारुती जमादार म्हणाले. या दरम्यान घरकुल लाभार्थी यांच्या घरी पालकमंत्री माननीय नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांची सुरेख अशी रांगोळी रेखाटण्यात आली होती. सर्वांनीच या रांगोळीचे कौतुक केले. या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचलन माजी उपसरपंच सतीश कुमार माळी यांनी केले.
राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृह गृहनिर्माण यांचे कार्यालयाकडील दिनांक दहा नऊ चोवीसच्या पत्रानुसार सर्व राज्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजना असेल व शासनाच्या इतर योजना ज्या आहेत घरकुलाच्या, तर प्रधानमंत्री योजनेअंतर्गत नवीन घरकुलांना मंजुरी देणे व हप्ता वितरण करणे, तसेच टप्पा क्रमांक दोन एक अंतर्गत पूर्ण झालेल्या घरकुलांना एक गृहप्रवेश कार्यक्रम घेणे शासनाने सूचित केले होते. त्यानुसार आज नरवाड ग्रामपंचायत येथे ई गृहप्रवेश आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने ग्रामस्थ, सदस्य, सरपंच उपस्थित होते आणि हा कार्यक्रम खरोखरच आज एकदम चांगल्या रीतीने का गावामध्ये राबवण्यात आलेला आहे.
आज अ, नरवाड गावामध्ये अ, माननीय प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत घरकुलांना मंजुरी व त्यांचा हप्ता वितरण सोहळा देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी ई लर्निंगवरती मंजूर कर- अ, हप्ता सोडण्यात आला, वितरित करण्यात आला आणि त्याचाच एक कार्यक्रम आमच्या नरवाड गावामध्ये झाला आणि ते पंचायत समितीच्या स्तरावरती आमचं गाव निवडलं गेलं. त्याबद्दल मी पंचायत समिती अ, सर्व अधिकाऱ्यांचं, मडके साहेबांचं आणि त्यांच्या टीमचं मी नरवाड गावच्या वतीनं पहिला आभार मानतो. आणि आपण या योजनेतून जी घरकुल दिली ती घरकुल अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी झालेली आहेत आणि त्या घरकुलांच्या सर्व लाभार्थ्यांचा आम्ही एक अ, ज्यांची घरं पूर्ण केली त्यांचा सत्कार सोहळा आणि त्यांना प्रमाणपत्र या ठिकाणी आज वाटप करण्यात आलं. आणि अ, ड यादीतील जे लाभार्थी आहेत प्रधानमंत्री आवास योजनेसाठी त्या सहासष्ट लोकांच्या पैकी पस्तीस लोकांच्या खात्यामध्ये शासनाने पैसे जमा केले आहेत पहिला हप्ता, तर त्याचा आम्ही मंजुरीपत्र या ठिकाणी आज वितरण करण्यात आलेलं आहे. या संपूर्ण योजना राबवत असताना आम्हाला पंचायत समिती स्तरावरून अतिशय चांगलं सहकार्य या ठिकाणी होत आहे आणि क- आजच देशाचे पंतप्रधान मोदी साहेब यांच्या हस्ते हे सर्व हप्ते वितरित करण्यात आले आणि त्याचा एक कार्यक्रम सोहळा या नरवाड गावामध्ये चांगल्या पद्धतीने घेण्यात आला.